प्राध्यापकांच्या रिक्रुटमेंटच्या प्रक्रियेबद्दल प्रोसेसमध्ये बदल केलेला आहे. इथल्या प्राध्यापक मंडळींना माहिती असेल, तो GR जाळण्याच्या लायकीचा आहे. संपूर्णपणे याचा एकच परिणाम होणार आहे. तो GR जो आता नवीन काढलेला, आत्ता उपलब्ध आहे वेबसाईट, अगदी आत्ताचा ताजा आहे तो. संपूर्ण नवीन प्राध्यापकांच्या रिक्रुटमेंटचे संपूर्ण प्रोसेस त्यांनी बदलली आहे. आणि ही जर प्रोसेस बदलली तर याचा सरळ अर्थ असा आहे, याच्या पुढच्या काळात तालुका पातळीवरच्या, जिल्हा पातळीवरच्या महाविद्यालयातनं पास झालेला कुठलाही विद्यार्थी प्राध्यापक म्हणून उच्च शिक्षणात येऊ शकणार नाही. याचं कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता तो विद्यार्थी कुठल्या शिक्षण संस्थेतनं आणि कुठल्या विद्यापीठातनं पास झालेला आहे याला त्यांनी वेटेज दिलेलं आहे. म्हणजे विद्यार्थी IIT IIM मधनं पास झाला असेल तर त्याला सर्वात जास्त मार्क आहे. म्हणजे उच्च शिक्षणाच्या विद्यापीठांचं आणि महाविद्यालयांचं जे रँकिंग आहे त्या रँकिंगमध्ये पहिल्या 100 मधल्या महाविद्यालयामधनं आणि विद्यापीठातनं जर एखादा पास झाला असेल तर त्याला जास्त मार्क. महाविद्यालय आणि विद्यापीठाचा नंबर 500 आणि 600 मध्ये असेल तर त्याला सर्वात कमी मार्क. म्हणजे एका बाजूला उच्च शिक्षणामध्ये ही वेगळ्या प्रकारची विषमता तुम्ही तयार करताय. म्हणजे रँकिंगमध्ये खाली असलेल्या महाविद्यालय आणि विद्यापीठांना त्यांचा दर्जा सुधारण्यासाठी म्हणून ते मदत आता करत नाहीये, तर तुमच्या विद्यापीठातनं आणि त्या विद्यापीठातनं आणि संपूर्ण महाविद्यालयातनं पास झालेला विद्यार्थी प्राध्यापकांच्या प्रक्रियेतनं, नोकरीच्या प्रक्रियेतनं बाहेर कसा फेकला जाईल अशी व्यवस्था आता केलेली आहे. त्यामुळे सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत या देशातल्या 10-12 सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, त्या युनिव्हर्सिटीतनं पास झालेले विद्यार्थी फक्त याच्या पुढच्या काळात प्राध्यापक होतील, प्राध्यापक होणार नाही. ह्या प्रकारचे नियम हे जाणण्याच्या लायकीचे आणि ह्याचा कार्यक्रम हा केला गेला पाहिजे, हा जागोजागी झाला पाहिजे. बहुजन समाजाला बाहेर फेकण्याचाच हा प्रकार आहे. मुळात सेंट्रल महाराष्ट्रामध्ये तर एकही सेंट्रल युनिव्हर्सिटी नाही आहे. सेंट्रल युनिव्हर्सिटीमधनं पास झालेले विद्यार्थी हे फक्त खऱ्या अर्थाने प्राध्यापक होण्यासाठी लायक असतील. हे नियम आहेत. माझं लाभलेलं.